नमस्कार, मी हेमंत ज्ञानदेव काळे, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर मी 1.5 एकर बारटोक वांग्याची लागवड केलेली आहे. तर बारटोक वांग्याची लागवड केली असताना खताचं नियोजन सगळं केलं होतं, तरी पण तापमानामुळं माझी झाडं स्ट्रेसमध्ये गेली होती. तर ती झाडं स्ट्रेसमध्ये गेल्यामुळं पूर्ण बाग उत्पादन कमी झालं होतं. तर मी न्यूट्रीस्टार कंपनीचं फिलग्रीन हे औषध वापरलं आणि मला 4 दिवसात असा रिझल्ट जाणवला का पूर्ण झाडं ती स्ट्रेसमधून बाहेर आली आणि ग्रोथ पण चांगली झाली आणि फुटवे पण चांगल्या पद्धतीत झालेत. ते फुटवे पाहिले तर सरासरी त्याला फुलं पण चांगल्या पद्धतीची लागलेली आहेत. आणि ही खालची पानं, जुनी पानं जी होती ती तुम्ही पाहिली तर जुनी पानं आणि वरची पानं यातला फरक तुम्हाला कळेल. काळोखी आणि फुटवे हे अतिशय चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. तर माझं शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे की तुम्ही या उन्हाळ्याच्या स्ट्रेसमध्ये अजून 2 महिने कमीत कमी उन्हाळा राहणार आहे, तर हे फिलग्रीन औषध वापरून खरोखर त्याचा उपयोग करून घ्या आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही हे वापरण्यासाठी प्रोत्साहित करू शकता. पण स्वतः आधी रिझल्ट घेऊन मग दुसऱ्यांना तुम्ही त्याची माहिती देऊ शकता. धन्यवाद.